तर मित्रांनो, आज मी असं काय विचारणार आहे का नाही, तर ते आपण बघू पवनच्या पप्पांना जमतंय का नाही बघू.
हा.
तर पवनचे पप्पा
आग अर्पिता, मला जमत नाही असं काहीच नाही.
असं तर आता बघू की आपण, मी पण इथंच आहे, तुम्ही पण इथंच आहे.
हा, असंच.
तर हा
बघणारा पब्लिक पण आपला मोबाईल घेऊन बघायला लागले. बघता एक काम करा, चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हं, बोला तुम्ही आता.
तर ऐका, रोज एक अशी गोष्ट आहे का नाही, तो रोज बुडतो, पण आपण कोणत्या कुणाला काय फरकच पडत नाही, कोणत्याला वर काढायला सुद्धा जात नाही.
हा. हा.
ती रोज बुडतो आणि रोज वर येतो, रोज बुडतो रोज वर येतो. तर असं काय असू शकतं ते सांगा.
असं काय असू शकतो बरं?
तर मित्रांनो तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा ज्या वेळेस.
आयडिया आयडिया मी सांग का तुला?
हा हा
पाण्यातला मासा बुडतो वर येतो, बुडतो वर येतो.
ती गोष्ट अशी आहे ना, रोज संध्याकाळी बुडते आणि रोज सकाळी वर येते.
हा. तर बघा मित्रांनो, कमेंट मध्ये सांगा, माझ्या पण काय डोकं चालना गेले आता. हँग यायची वेळ, हँग व्हायची वेळ झाली आता.
कसं माहितीये का, मित्र पण आपले का नाही दगा देतात म्हणल्याने, ते सांगत नाहीत कधीच कमेंट मध्ये, तर आम्हीच सांगतो, आम्हालाच गरज आहे.
काय झालं आता? सांगा.
सूर्य
बरोबर आहे अगं अर्पिता तुझं.
रोज बुडतो रोज वर येतो.